नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मकरसंक्रांती स्पेशल एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तो म्हणजे भोगीच्या भाजीचा. भोगीची भाजी म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. कोणाकोणाला ही भाजी आवडते नक्की कमेंट करून सांगा. आता मी त्यासाठी इथे भाज्या घेतलेल्या आहेत काही, ज्या ह्या सीझनेबल भाज्या असतात, हिवाळ्यामध्ये ज्या भाज्या मिळतात त्याच मी भाज्या इथे घेतलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले आहे त्याप्रमाणे तुम्ही भाज्या घेऊ शकता. आता माझ्याकडे ज्या ज्या अवेलेबल होत्या त्या मी घेतल्यात. आता काही ठिकाणी मेथी वगैरे पण वापरली जाते ह्याच्यामध्ये, माझ्याकडे मेथी अवेलेबल नव्हती म्हणून मी ती घातलेली नाही आहे. पाहू शकता इथे वालवड आहे, मूग, तुरीच्या शेंगा ज्या असतात, ओले शेंगा दाणे ते घेतलेले आहेत मी, वटाणे, बटाटा, वांग सर्व अशा भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. भाज्या निसून आणि चिरून घेतलेल्या आहेत. बीन्स आहे त्याच्यामध्ये, वांगी आहे, थोडा मुळा, गाजर घातलेला आहे मी याच्यामध्ये. सर्व भाज्या निसायच्या आहेत, चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत चिरून. पाहू शकता पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतल्यानंतरच आपण ही भाजी बनवणार आहोत. हिरवी भाजी माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी मेथीची भाजी त्यामुळे मी इथे घेतलेली नाही आहे. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही ती घेऊ शकता. मिक्स भाजी असते भोगीची भाजी म्हणजे जे सीझनेबल भाज्या असतात ते टाकायचे असतात त्याच्यामध्ये. परत काही लोकं जे आहे ते बोरं पण ह्याच्यामध्ये टाकतात, पण माझ्याकडे कोणाला ते आवडत नाही त्यामुळे मी घेते घातलेलं नाही. आता कढईमध्ये जिरे मोहरी तडल्यानंतरनं आपण हे जे चिरलेले जे भाज्या आहेत ते घालणार आहोत. त्यामध्ये थोडे मूठभर शेंगदाणे पण घालायचे आहेत आपल्याला. ते तडतडल्यानंतरनं आपल्याला इथे लसूण चांगला तळू द्यायचा आहे. त्यानंतर आपण ह्या भाज्या त्यात घालून घेणार आहोत सर्व. त्यानंतर एक थोडासा अर्धा टोमॅटो पण आपल्याला इथे घालायचा आहे आणि थोडी कांद्याची पात जी होती माझ्याकडे ती पण मी इथे घातलेली आहे. सर्व भाज्या आपल्याला चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे आपण घालणार आहोत थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी धनेपूड, थोडंसं चवीनुसार मीठ, हळदी आणि चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला काही वेगळे मसाल्याची काही गरज नाही आहे. छान भाजी परतू द्यायची आहे, मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. थोडंसं इथे कारळाचं कूट मी घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचाभर मी शेंगदाण्याचं कूट पण घातलेलं आहे. बाइंडिंगसाठी ते खूप चांगलं लागतं आणि टेस्टला पण. आणि इथे थोडेसे तीळ पण आपल्याला ह्या भाजीमध्ये घालायचे आहेत. संक्रांती स्पेशल भाजी आहे म्हटल्यावरती तीळ तर त्याच्यामध्ये असणारच. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि भाजीला शिजायला लागेल एवढं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. काही जण खूप पातळ भाजी बनवतात किंवा काही कोरडी भाजी बनवतात, तर मी अशी आडस आडस थोडीशी ग्रेव्हीवाली भाजी बनवते, तर त्यामुळे मी त्याच्यानुसार इथे पाणी घातलेलं आहे. थोडंसं पाणी आपल्याला भाजीमध्ये ठेवायचं आहे, त्याच्यानुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. चांगली भाजी शिजू द्यायची आहे, झाकण लावायचं नाही, झाकण न लावताच अशी शिजू द्यायची, त्यामुळे चांगला कट येतो भाजीला. पाहू शकता साईडला तुम्ही, मध्ये मध्ये थोडंसं ढवळत पण राहायचं आहे आपल्याला त्याला.
आता साईड बाय साईड मी इथे बाजरीची भाकर करून घेणार आहे. पीठ चाळून आपल्याला मस्त आपण रेग्युलर जशी भाकर बनवतो तशीच भाकर बनवायची आहे. आता या दिवसांमध्ये म्हणजे भोगीच्या भाजीसोबत स्पेशली बाजरीची भाकर का खातात हे सर्वांना माहिती असेल, नसेल माहिती तर मी तुम्हाला सांगते. हिवाळा जो आहे स्पेशली हिवाळ्यामध्ये थंडीचे दिवस असतात आणि बाजरी जी आहे ती उबदार आपल्याला ऊब निर्माण करते शरीरामध्ये. तर हिवाळ्यामध्ये बाजरी खाणं खूप इम्पॉर्टंट आहे, खूप चांगलं असतं. त्यासाठीच ह्या भोगीच्या भाजीमध्ये भाजीसोबत बाजरीची भाकर ही खाल्ली जाते. आता ही जी भाकर आहे आपली छान झालेली आहे तयार. त्यावरती मी थोडीशी तीळ घालून घेणार आहे. पाहू शकता चांगली भाकर थापून घेतल्यानंतर तीळ आपल्याला परत घालून त्याच्यावर थोडंसं थापून घ्यायचं आहे, जेणेकरून तीळ जे आहे ते निघणार नाहीत. आणि हे तव्यावरती आपल्याला टाकून द्यायचे आहे. आणि ह्या ज्या दुसऱ्या साईडने आपण जे पाणी घालणार आहोत, पाणी लावणार आहोत, पाणी लावल्यानंतर पण ह्याच्यावरती थोडेसे तीळ घालायचे, जेणेकरून ते भाकरीला चिटकून बसतील. पाहू शकता दोन्ही साईडने आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहेत त्याच्यावरती. आणि छान खरपूस अशी भाकर जी आहे आपल्याला भाजून घ्यायची आहे. जसे आपण रेग्युलर भाकर भाजतो तशाप्रमाणे आपल्याला ही भाकर भाजून घ्यायची आहे दोन्ही बाजूने छान खरपूस. तर हिवाळ्यामध्ये ही बाजरीची भाकर खाणं खूप उत्तम, खूप फायदेशीर आहे. त्यामुळेच भोगीच्या भाजीसोबत हे खाल्लं जातं. पाहू शकता छान आपली भाकर फुगत आहे. तुम्हाला जर वाटत असेल थोडी फुगत नाही तर थोडंसं उलथन्याने तुम्ही थोडंसं थोडं प्रेशर दिलं, थोडं दाबलं तर ती बरोबर फुगते. व्हिडिओमध्ये पाहू शकता भाकर छान फुगलेली आहे आणि भाजलेली पण आहे. तीळ पण पाहू शकता. तीळ याच्यासाठी की तीळ पण आपल्याला शरीरामध्ये ऊब निर्माण करतात आणि हिवाळ्यामध्ये हे खाणं सर्व खूप इम्पॉर्टंट, खूप फायदेशीर असतं. आपल्याला शरीरामध्ये खूप फायदे भेटतात ह्या गोष्टी, ह्या सर्व मिक्स भाजीमुळे. प्रत्येक वेगवेगळ्या जे भाज्यांचे जे गुणधर्म असतात त्याच्यामध्ये उतरतात, ते आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. त्यामुळेच हे अशी भाजी बनवली जाते. पारंपरिक गोष्टी ज्या आहेत त्या पूर्वीच्या लोकांनी काहीतरी असा विचार करूनच ठरवलेले आहे, जेणेकरून आपल्याला सर्व ऋतूमध्ये आपल्याला आपण हेल्दी राहावं, आरोग्य आपलं चांगलं राहावं, त्यासाठीच हे सर्व गोष्टी असतात आणि त्या आपण पाळल्या पाहिजेत. आणि हा वारसा असाच पुढे राहावा, चालत जावा म्हणून आपण ह्या गोष्टी फॉलो करतो आणि आपल्या लहान मुलांना, घरच्या त्या सर्व गोष्टी सर्वांना ही अशी भाजी करून नक्कीच खाऊ घालतो. तर तुम्ही पण ह्या अशी भाजी नक्की करून खायला घाला आणि तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला. आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका. Bye bye.